नमस्कार, मी kolhapurचा मराठी ब्लॉगर कोल्हापूरकर विश्वजीत. मी जेवलो आता Hotel Parakhला, kolhapurचं सगळ्यात फेमस हॉटेल आहे. बघूया तर म्हणलं कसं जेवण आहे इथं. तर मी घेतलेलं मटण ताट आणि मटण एवढं भरगच्च आलेलं जेवण, एक नंबर होतं जेवण. आणि तुम्हाला जर क्वांटिटी मटण आणि तांबडा पांढरा रस्सा क्वालिटी पाहिजे असेल तर Hotel Parakhला जेवू शकता. जरा हॉटेलचे रेट जास्त आहेत, खरं जेवण एक नंबर आहे. पहिल्यांदाच पाण्याची टेस्ट घेताना संकल्प राजे Patil kolhapurहून स्वतः. चांगला आहे का पाणी? काय नाव का? आले आपलं मटण ताट, लावा ताकद. पांढरा रस्सा पिऊया. मटण केवढा आहे रे संकल्प ताटाला?
ठीक आहे, प्लेट भरून आहे.
किती?
स्वस्त मोन. हा.
तांबड्या रस्स्याची टेस्ट बघा. तांबडा रस्सा क्वालिटी आहे, एक नंबर आहे. मटण पण एकदम मऊ शिजले फुल. ठेव.